हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर सर्वांना गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर माझ्या चॅनलचं नाव आहे amruta lifestyle. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे डेली ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला पुढे काय काय होते ते बघूया आपण. तर तुम्ही बघू शकता इकडे माझी नाश्त्याची तयारी चालू होती आणि इकडे मी कांदा कांदा चिरून घेतला होता, मिरची सर्व चिरून घेतले होते. आज नाश्त्याला मी पोहे बनवणार होते आणि एकीकडे बटाटे उकडण्यासाठी ठेवले होते. तर त्या बटाट्याची मला उकडून भाजी बनवायची होती आणि अभिच्या टिफिनसाठी ते बटाटं मिठाचं करून द्यायचं होतं, त्यामुळे मी बटाटं उकडण्यासाठी टाकलं होतं. तर बघा इकडे माझी पोहे करण्याची तयारी चालू आहे. तर मी कढईमध्ये कढईमध्ये तेल ओतून त्यामध्ये जिरं मोहरीचा तडका देऊन घेतला आधी आणि नंतर सर्व टाकून घेतले हे मिरची, कांदा, शेंगदाणे वगैरे सर्व टाकून घेतलं. तर माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा इकडे हे खूप छान असं परतत होतं आणि इकडे आमच्या छोट्या कार्टूनची लगबग चालू होते, हे माग ते माग सारखं करत होतं, म्हणून मी त्याला देत होते सर्व काही. आणि हळद टाकून घेतली आणि छान असं याला परतून घेतलं होतं मी. आणि इकडे हे बटाटे उकड उकडून सोलूनसुद्धा घेतले मी आणि त्याची पण आता मी भाजी बनवणार होते. आणि इकडे पोहे पोहे भिजवून घेतले. तर आता पोहे बनवून घेत आहे मी आणि नंतर बटाटा करून घेणार आहे अभिच्या टिफिनसाठी आणि आम्हाला घरात खाण्यासाठीही तिखट भाजीही बनवणार होते मी. आता मी इकडे पोहे पोहे करत आहे, तर बघू शकता तुम्ही. कॅमेऱ्याला थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे ते असं ब्लर होत होतं आणि अचानकच हलत होतं. आणि नंतर यावरती कोथिंबीर टाकून घेतली. बघा सुंदर असे पोहे मी बनवले होते. बटाट्याची तयारी इकडे करून घेतली. जिरं मोहरी टाकून घेतलं आधी, नंतर कोथिंबीर, आलं लसूण टाकून घेतलं आणि इकडे बटाट्याची भाजी सुंदर अशी बनवून घेतली. अभिच्या टिफिनसाठी पण बनवून घेतली होती, ती क्लिप थोडीशी ॲड करायची राहून गेली. आणि इकडे पोहे मस्त असे पोहे बनवले होते आणि इकडे छोटं कार्टून आलं होतं आणि मला मागत होतं की रोल खायला दे म्हणून, आणि मी त्याला रोल खाण्यासाठी दिला होता. तर कसं हाय करते बघा तुम्हाला.
आणि इकडे मी प्लेटांमध्ये सरांना मुलांना पोहे ओतून ठेवले होते आणि मी त्यांना आवाज मारत होते, पोहे खाण्यासाठी या. तर धन्यवाद. माझ्या चॅनलमध्ये नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.